पैठण शहरात मोकाट कुत्रे आणि जनावरांच्या झुंडी रस्त्याच्या मधोमध बसलेल्या असतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात रहदारीला अडथळा निर्माण होत असून अपघात देखील घडत आहे. मात्र याकडे नगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. शहराच्या प्रत्येक रस्त्यावर मोकाट कुत्रे दुचाकी वाहनामागे चावा घेण्यासाठी धावत असल्याने अपघाताचे प्रमाण वाढले आहे. पैठण शहरातील व्यापारी रामशेठ आहुजा हे आपल्या स्कूटी वाहनावरून सकाळी मॉर्निंग वॉकसाठी कोर्ट रोड मार्गाने संत ज्ञानेश्वर उद्यानाकडे जात असताना कुत्र्यांची झुंड समोर आल्याने त्यांचा अपघात झालाय. या अपघातात राम आहुजा गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्या डोक्यात गंभीर दुखापत आणि खांद्याचे हाड मोडले आहे. नगर परिषद प्रशासनाने या गंभीर प्रश्नाकडे लक्ष द्यावे आणि मोकाट जनावरे आणि कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात येत आहे.
ती मोकाट कुत्र्यामुळं ती गाडी मध्ये कुत्रे आडव्या आल्यामुळं मा माझ्या गाडीचं ॲक्टिवा गाडीचं चाक जे आहे त्यांना धडकलं गेलं. असं वाटत नव्हतं की ते येतील, पण ते अचानकच मध्ये आल्यामुळं <clears throat> मी एकदम पडलो आणि गाडी देखील माझ्या अंगावर पडली गेली. मी नेहमी दररोज सकाळी वॉकिंगला तसं जात असतो व काही लोकांनी मला ताबडतोब, काही लोक माझ्या मागं होते, त्यांनी ताबडतोब मला इथून मोटरसायकलवर घेऊन डॉक्टर लोंढे साहेबाकडे तिथं हॉस्पिटल माऊली हॉस्पिटलमध्ये तिथं उपचारासाठी घेऊन गेले व ते तिथे माझं त्यांनी डोक्याचं डोक्याला पण मार लागला मला, सी टी स्कॅन केलं. इथं तोंडाच्या खाली इथं खूप मोठी जखम झाली, इथं पण टाके पडले. त्याच्यानंतर इथं जे आहे असं शोल्डरला एक मोठं फ्रॅक्चर निघालं, ते झालं. आणि महाराजीच्या कृपेने जे आहे मी थोडं याच्यातून वाचल्या गेलो. तर मला नगरपालिकेला एवढीच आजच्या प्रसंगी विनंती करायची आहे की हे जे मोकाट कुत्रे वगैरे आहेत याचा काहीतरी यांनी त्यांनी विचार करून त्यांचा बंदोबस्त करणं गरजेचे आहे, अशी मी आपल्या नगरपालिकेला नम्रपूर्वक विनंती करतो.
शुक्रवारी बाजार भरला जातो, तसेच विविध धान्याचे कांद्याचे लिलाव होतात. त्यामुळे सकाळी चार वाजेपासून शहरातील रस्ते गजबजलेले असतात. परंतु या नागरिकांना आणि वाहनधारकांना मोकाट जनावरांचा तसेच मोकाट कुत्र्यांचा सामना करावा लागतो. रस्त्यावर ही जनावरे ठाण मांडून बसल्यामुळे दुचाकी वाहनांचे अपघात दररोज होताना दिसत आहे. बस स्थानक चौक, कन्या हायस्कूल रोड या ठिकाणी विद्यार्थ्यांना या मोकाट जनावरांचा आणि कुत्र्यांचा मोठा त्रास होत आहे. पैठण नगर परिषदेकडे कोंडवाडा होता, परंतु जो आता इतिहास जमा झाला आहे. त्यामुळे नागरिकांतून नाराजी व्यक्त केली जाते. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.